नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 23 सप्टेंबर वार मंगळवार आणि नवरात्राचा आज दुसरा दिवस म्हणजेच आज दुसरी माळ आहे आणि या दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो आणि सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. प्रेमळ माता ब्रह्मचारिणी अतिशय दयाळू आणि करुणामय आहे. ती त्यांच्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते आणि त्यांच्यावरती आपल्या आशीर्वादाचा वर्षाव करत असते. आणि जर तुम्हाला माता ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद हवे असतील तर आज शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्यांची योग्य पद्धतीने पूजा करा, चंडी कवचचे पठण करा. तसेच दुसऱ्या दिवसाचा रंग असणार आहे लाल, म्हणून लाल रंगाचं वस्त्र परिधान करावं. नैवेद्य असणार आहे साखर किंवा फुटाणे. दुसरी माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत मोगरा, चमेली किंवा तरक फुलांची माळ. मंत्र असणार आहे ओम ब्रह्मचारिणी नमो नमः. त्याचबरोबर नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी आणि उपायसुद्धा केले जातात. आज या मंगळवारी नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ आहे. तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरी तुम्हाला 2 हिरव्या वेलचींचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल, जीवनातील सर्व संकटे, अडथळे, अडचणी दूर होतील. तर असा हा हिरव्या वेलचीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री जेव्हाही तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करता येईल. तर बघा, कारण ही सेवा आहे, देवी आईची सेवा करण्यासाठी अशी कोणतीही योग्य वेळ नसते. तुम्ही कोणत्याही वेळेला ही सेवा करू शकता.
हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. बघा, ज्याच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे त्यांनी त्या घटासमोर हा उपाय करा. ज्यांच्याकडे घटस्थापना नाही त्यांनी मंदिरामध्ये आपल्या देवघरात बसून हा उपाय करायचा आहे. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपली कुलदेवी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच या दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असतील, कधी पती चिडचिड करत असेल, कधी पत्नी पतीवरती चिडचिड करत असेल, सतत वाद होत असतील आणि यामुळे घरातील वातावरण हे नेहमी बिघडत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. यासाठी हा उपाय अत्यंत 100% प्रभावी आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करताय, कष्ट करताय, परंतु त्या कष्टाला प्रयत्नांना यश मिळत नाही, तुमची कोणतीच इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तो आज नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला नक्की करा. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला या उपायाने प्रत्येक कामात यश मिळेल, तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल देवी आईच्या कृपेने. तर बघा, हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम जिथे तुम्ही हा उपाय करणार आहे, घटासमोर करणार असाल तर तिथे किंवा मग देवघरामध्ये करणार असाल तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा. तूप नसेल तर बघा तुम्ही तूप घेऊन या. आपल्या घरामध्ये तूप असणं आवश्यक आहे, कारण नवरात्र सुरू आहे आणि तुपाचा वास देवीला अत्यंत प्रिय असतो, त्यामुळे तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल. दुहेरी कापसाची वात यामध्ये लावायची आणि हा दिवा तुम्हाला उपाय करताना देवघरामध्ये किंवा घटाजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड कापूरवड्या टाकायच्या आहेत. दुसरी माळ आहे म्हणून 2 कापूरवड्या टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. थंड दूध घ्यायचं म्हणजे गरम न केलेलं जे थंड दूध असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे.
बघा, दूध घेण्यासाठी तुम्ही अजिबात प्लास्टिकचं भांडं वापरू नका, स्टीलचं किंवा मग इतर कोणत्याही धातूचं वापरा.
बघा,
त्या वाटीमध्ये दूध घेतल्यानंतर एक चमच्याभर साखर टाकायची आहे आणि हे जे दूध आहे ते आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे किंवा घटासमोर ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा पेपर घ्यायचा, पूर्ण पांढरा असेल असा कोरा पेपर घ्यायचा आहे. बघा, आपण ड्रॉइंग करत असतो तो ड्रॉइंग पेपर हा पांढऱ्या रंगाचा असतो, तर तो तुम्ही घेतला तरी चालेल. त्या पेपरवरती आपल्याला लाल पेनाने आपली इच्छा लिहायची आहेत. लाल पेन नसेल तर तुम्ही निळा पेन वापरला तरी चालेल. आपली इच्छा लिहायची आहे. आता नवरा बायकोमध्ये सतत वाद होतात, तर नवरा बायकोमधील वाद कमी होण्यासाठी, दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यापाशी साठी, तसेच बघा नोकरी व्यवसाय जास्त भरभराटी येण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, शत्रू संपण्यासाठी अशा प्रकारे 5 इच्छा त्या पानावर लिहायच्या. त्यानंतर त्याची घडी घालायची आणि हे पान जे आहे ना ते जिथे तुम्ही दूध ठेवलं आहे ना त्या वाटीखाली तुम्हाला हे पान फोल्ड करून ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताने ज्या वाटीमध्ये आपण दूध घेतलं आहे त्या वाटी दुधावरती तुम्हाला ओम हे अक्षर लिहायचं आहे. 21 वेळा ओम हे अक्षर लिहायचं आहे. आता दुधावरती काढले तर ते तसंच राहणार नाही, पण तुम्हाला आकार ओमचा तो काढायचा आहे 21 वेळा. यानंतर एक हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि ती हिरवी वेलची तुम्हाला दुधामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याची फलश्रुतीसही पठण करायचं आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आणि 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पानावर लिहिलेल्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि यानंतर हे दूध आपल्याला तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला ते दूध काढून घ्यायचं आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं प्रसाद म्हणून प्यायला द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे दूध प्यायला देता तेव्हा व्यक्तीच्या मनात जे काही नकारात्मक विचार आहेत, जे काही दोष त्यांना बाहेरचे झालेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि बघा नवरा बायकोमधील वाद देखील कमी होतील. नवरा बायकोनी देखील हे दूध दोघांनी थोडं थोडं आवर्जून प्यायचं आहे. घरात मुलं असतील त्यांना द्यायचं, इतर व्यक्ती असतील त्यांना देखील तुम्ही देऊ शकता. त्यानंतर बघा 9 दिवस ती तिथेच तुम्हाला चिठ्ठी ठेवायची आहे आणि दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला ती चिठ्ठी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला? आज नवरात्रीच्या या दुसऱ्या दिवशी करायचा आहे, दुसऱ्या माळेला.
खूप प्रभावी असा हा उपाय आहे, सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तसेच तुमच्या घरात सतत पैशाच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा बघा असं होतं, भरपूर पैसा येतो परंतु कोणत्या ना कोणत्या कारणाने आलेला पैसा हा घरातून निघून जातो. लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नाही, आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून तुम्हाला एका वाटीमध्ये मसूर डाळ घ्यायची आहे. ही मसूर डाळ आपल्याला घटासमोर ठेवायची किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवायची आणि तिथे बसून ओम देवी ब्रह्मचारिणी नमः असा मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा जप करायचा. यानंतर बघा ही मसूर डाळ उचलून तुम्हाला चिमण्यांना खाऊ घालायची किंवा इतर पक्ष्यांना खाऊ घाला. पक्षी जर नसतील तर तुम्ही मोठ्या झाडाखाली ते नेऊन ठेवा. तिथे येणारे कीटक पक्षी हे जे आहेत तर ते डाळ खाऊन घेतील. तर बघा हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आणि महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.